बघू शकता मित्रांनो, आपण लावलेल्या झाडांना निश्चित काही ना काहीतरी आपल्याला मिळालेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये जे केलेलं आहे व्हिडिओ झाडांसाठी कशा पद्धतीनं झाडं लावायची आणि त्याला आज आपल्याला फुलं मिळालेले आहेत. बघू शकता, खाली फुलं पण पडलेले आहेत. हळूहळू फुलं लागायला तयार झालेलं आहे. पूर्णपैकी आपला प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि पूर्ण झाड जगलेलं आहे. आज पहाटे मी या फुलांचा व्हिडिओ सर्वांना टाकत आहे. आपण व्हिडिओमध्ये कमेंट करायचे आहे. असाच व्हिडिओ मी टाकला होता की झाड कोणत्या पद्धतीनं आणि कशा पद्धतीनं लावायचं. हे अननस आहे, फेकलेलं अननस आपण लावलेले आहेत आणून ती जगलेले आहेत. फेकलेले बाजारमध्ये फेकलेले अननस जगलेले आहेत.